बुलढाणा: पत्नीने पतीवर पेट्रोल टाकून पेटवले, माजी सैनिक अत्यवस्थ. पत्नीच्या छळाच्या, हाणामारी किंवा निर्घृण हत्येच्या घटना सर्वसामान्य बाब आहेत. मात्र चक्क पत्नीने नवऱ्याच्या अंगावर पेट्रोल टाकून पेटवून दिल्याची खळबळजनक घटना बुलढाणा शहरात घडली. बुलढाणा: पत्नीच्या छळाच्या, हाणामारी किंवा निर्घृण हत्येच्या घटना सर्वसामान्य बाब आहे. मात्र चक्क पत्नीने नवऱ्याच्या अंगावर पेट्रोल टाकून पेटवून दिल्याची खळबळजनक घटना बुलढाणा शहरात घडली. विशेष म्हणजे यातील पीडित हा सेवानिवृत्त लष्करी जवान आहे. तो जवळपास ऐंशी टक्के भाजला असून अत्यवस्थ आहे. त्यांच्यावर आधी जिल्हा सामान्य रुग्णालयात प्राथमिक उपचार करण्यात आले. यानंतर बुलढाणा शहरातील एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. बुलढाणा शहराचे उप उपनगर असलेल्या सुंदरखेडमधील तार कॉलनी येथे रात्री दोन वाजताच्या सुमारास ही भीषण घटना घडली. रणधीर हिम्मत गवई (वय तेहतीस, राहणार पाचला, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा) असे माजी सैनिकाचे नाव आहे. आरोपी पत्नीचे नाव लता रणधीर गवई (वय एक्केचाळीस वर्षे, राहणार तर कॉलनी, सुंदरखेड, तालुका व जिल्हा बुलढाणा) असे आहे. हे दोघे पती-पत्नी असले तरी आपसात अजिबात पटत नसल्याने विभक्त राहतात. पतीच्या मनात अनैतिक संबंधांचा संशय होता. थरारक घटनाक्रम. सोमवारी तेरा जानेवारीच्या रात्री दोन वाजताच्या सुमारास रणधीर लताला भेटण्यासाठी आला. यावेळी दोघांत कडाक्याचे भांडण झाले. संतापलेल्या लताने रणधीरच्या अंगावर पेट्रोल ओतून त्याला पेटवले. पाहता पाहता रणधीर ऐंशी टक्के भाजला. या दोघांच्या भांडणाचा आवाज आणि जीवाच्या आकांताने रणधीरचे ओरडणे ऐकून ओरडणे ऐकून तर कॉलनीमधील रहिवासी धावत आले. त्यांनी रणधीरच्या अंगावर पाणी ओतून आग विझविली. घटनेची माहिती कळताच बुलढाणा शहर पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. रणधीर गवई याच्या जबानीवरून बुलढाणा शहर पोलिसांनी आरोपी लता गवईविरुद्ध भारतीय न्यायसंहितेच्या कलम एकशे एकोणीस एक नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. याआधी एकशे नऊ एक गुन्हा दाखल करण्यात आला होता. सुमारे ऐंशी टक्के भाजलेल्या पतीला प्रारंभी येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात भरती करण्यात आले. नंतर त्यांचा भाऊ अरुण गवई यांच्या विनंतीवरून एका खाजगी रुग्णालयात हलवण्यात आले. उपचारादरम्यान बुलढाणा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे दिनांक तेरा एक दोन हजार पंचवीस वेळ आठ वाजून बावन्न मिनिटांनी मृत्यू झाला. बुलढाणा शहर पोलीस ठाण्याचे ठाणेदार नरेंद्र ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक जयसिंग राजपूत तपास करीत आहेत.
तिचा फोन आला मला. मला म्हणे की गाडी गेली आहे म्हणे अ, अ, सोमवारी. तर मी आणला रात्रभर तिथं राहील, मग म्हातारा आहे तिथं. आज सकाळीच गाडी घेऊन लगेच पाटल्यालं. तर बसलो बसलो, ती बाहेरच वर घरात नाही, बाहेर बसलो, ते दोन शब्द बोललो. मग ते पहिले ते दरवाजा मी आहे का नाही असा वाजवत होतो, ते लोक बाहेर खिचले होते ते आडो आडोस पडोसचे. तर मी आणला आता नाही वाजवत. मग आली बा बाहेर. म्हटलं तू तिथं, तर ती बाहेर पण आली, ती खुर्चीवर बसली. मग खुर्ची का कशावर बसली तिथं तिला माहीत. तर मी म्हणलं ती असं काहून करायला लागली, तू मग बायको आहे, आपल्याला दोन सोन्यासारख्या पोरी येतं आणि तू असं धंदे करशील तर मग कसं होईल? तर म्हणे मी मा मनाची मालकी नाही होईल.
अहो हो, सगळेच मालक आहेत ना, पण तू असं नको करू. मग इच्छा म्हणे आणि तुमच्या तुमच्यावर कोर्टात केस टाकली व ठीक आहे बा. आणि गाडी म्हणे म्हाताऱ्याकडे एक चाबी द्यायली, तर मी म्हणलं नाही नाही, दोन्ही चाबी लागतील मोठ्या गाडीच्या. तू वाटलं तर तू तू स्कूटी आणि मी ही गाडी तिथं पाहून दे म्हणते. आणि मग गाडी घेऊन मी आणि मग कपडे लागते, आधार कार्ड, पॅन कार्ड आणि अजून ते डिस्चार्ज बुक, ते सगळे डॉक्युमेंट मला पाहिजेत. आणि त्या गळ्याची एक लाख वीस हजार रुपये पोत केली ना, ते पण पाहिजे मला आता. हिनं मला लय भरवलं, हिनं लगे चोरून लगे मग अंगावर पेट्रोल टाकून चतवलं लगे दरवाजा बंद, दरवाजा बंद ते टाकलं ना अंगात तिनं. ते तर झालं की.